Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
अतिग्रे, तालुका हातकणंगले. जागतिक महिला दिनानिमित्त अतिग्रे येथे विविध स्पर्धा, बक्षीस वितरण आणि ऑन the spot गेम्सचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात माजी खासदार निवेदिता माने प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले व जिजामाता यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी महिला उद्योजकता, विकास आणि आत्मनिर्भरतेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने फॅशन शो, मॅरेथॉन, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. तसेच महिला बचत गटांसाठी स्टॉल उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात ग्रामविकास अधिकारी बाबासाहेब कापसे यांच्या कार्याची विशेष प्रशंसा करण्यात आली. तसेच गट विकास अधिकारी शबाना मोकाशी, बाल विकास अधिकारी सुजाता शिंदे, लघु उद्योजिका दीपाली चौगुले यांनी महिलांसाठी विविध योजनाबाबत माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत सरपंच सुशांत वड्ड, उपसरपंच भगवान पाटील, सदस्य, महिला बचत गट आणि विविध मान्यवरांचे योगदान लाभले. हा कार्यक्रम माजी सरपंच पल्लवी चौगुले व महिला अध्यक्ष शारदा पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. शेवटी आभार अमृता पाटील यांनी मानले. वारणा न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.